आमचं सरकार आल्यास शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देईल अशी जाहीर सभेमध्ये नरेंद्र मोदींसमोर घोषणा केलेली होती. तर मग सरकार आलेलं आहे, लाडक्या बहिणींचा उदो उदो होत आहे, वीज बिलासंदर्भातही उदो उदो होत आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात नेमकं कुणी का बोलत नाही? त्यामुळेच म्हटलेलं होतं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. राजकारणी लोक निवडणुकीच्या अगोदर काय बोलतात आणि निवडणुकीनंतर काय घोषणा करतात हे सामान्य जनतेने जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. तर आपला विषय आजचा हाच आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात. मग नेमकं सरकार कर्जमाफी संदर्भातला मुद्दा केव्हा मनावर घेणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्या अगोदर पुन्हा एकदा रिक्वेस्ट आहे, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की ह्या अपडेट मिळणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. कारण की बरेचसे शेतकरी आहेत किंवा बरेचसे बाकीच्या योजनेचे जे काही लोक आहेत ते लाभार्थी असून सुद्धा लाभ घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुमच्यापर्यंत या बातम्या पोहोचवण्याचं काम या चॅनलचं असेल. प्रथमतः कर्जमाफी संदर्भात कुणी काय म्हटलं होतं ते जाणून घेऊया. तर लक्षात घ्या, 8 नोव्हेंबर 2024ला बीजेपीची धुळ्यामध्ये प्रचार सभा होती आणि याच प्रचार सभेमध्ये महत्त्वाचे नेते आणि महायुतीचे आणि जे सध्या आता मुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतात असे नेते ते म्हणजे देवेंद्र फडनवीस यांनी पंतप्रधान मोदींसमोर आम्ही शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू अशी घोषणा केलेली होती. तर नेमकं त्या प्रचार सभेमध्ये प्रथम ते काय म्हटलेले होते ते जाणून घेऊया आणि नंतर काय होईल हे पण बघूया. आता आमचं सरकार आल्यास शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी अशी घोषणा जाहीर सभेमध्ये प्रथमतः त्यांनी केलेली होती. जाहीर सभेत राजकीय नेते एकमेकांवर आरोप करताना दिसत आहेत, त्यासोबत विविध प्रकारच्या घोषणा सुद्धा दिसून येत होत्या. अशाच प्रकारे आता आमचं सरकार आल्यास शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याची घोषणा जाहीर सभेत करण्यात आली. देवेंद्र फडनवीस यांनी नरेंद्र मोदी यांच्यासमोर ही घोषणा केली होती. विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात आले होते आणि बीजेपीची पहिलीच सभा धुळ्यामध्ये झालेली होती. या जाहीर सभेत म्हणजेच पहिल्याच सभेत देवेंद्र फडनवीस यांनी म्हटलेलं होतं, जर का तुमच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं तर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. त्यासोबतच मोदीजींच्या नेतृत्वात लखपती दिदी निर्माण करत आहोत. तसेच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं असलेलं आपलं सरकार 1 रुपयात 8,000 कोटींचा पीक विमा देत आहेत. त्यासोबतच शेतकऱ्यांचं वीज बिल पूर्णपणे माफ करून शेतकऱ्यांना वीज बिलातून मुक्ती देण्याचं काम आपल्या सरकारनं केलेले आहे. पुढच्या 5 वर्षात माझ्या शेतकऱ्यांना वीज बिलातून मुक्ती आपल्या सरकारने दिलेली आहे. तुमच्याच आशीर्वादाने आपलं सरकार आलं तर शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे, म्हणजे सरकारने घेतलेला आहे असंच म्हटलेलं आहे. त्यासोबतच MSPपेक्षा जर का बाजारभाव कमी झाला तर भावांतर योजना राबवून त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसा देण्याचा निर्णय सुद्धा आपल्या सरकारने घेतलेला आहे असं सुद्धा फडनवीस म्हणाले होते. त्यात देवेंद्र फडनवीस म्हणाले होते, विकासाची गंगा जिथून वाहते त्या खानदेशातील धुळ्यामधून मोदी यांनी प्रचाराची सुरुवात केली, याचा अतिशय आनंद आहे. 10 वर्षात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात या जिल्ह्यामध्ये जे काम झाले आहे त्यामुळे धुळे जिल्हा पुढच्या 5 वर्षांमध्ये महाराष्ट्राचा नंबर 1 जिल्हा होणार. जर आपल्याला ही ऑडिओ ऐकायची असेल देवेंद्र फडनवीस यांच्या स्वतःच्याच ट्विटर अकाउंटवर 8/11/2024ला त्यांचं भाषण आहे, तेथे जाऊन तुम्ही ते बघूही शकतात आणि ऐकूही शकता. आता हे त्यांनी म्हटलेलं होतं. मग या शेतकऱ्याच्याच कर्जमाफी संदर्भात तर लक्षात घ्या, सध्या सरकार स्थापन होण्याच्या घाई गडबडी महत्त्वाचे नेते फिरत आहे. लाडकी बहिणीचा उदो उदो का झाला? कारण की लाडक्या बहिणीमुळेच महायुती सरकारला इतक्या जागा आणि इतक्या भरभरीत यश मिळालेलं आहे. त्यामुळे सध्या तरी लाडक्या बहिणीचा उदो उदो होत आहेत. परंतु महायुतीने आपल्या जाहीरनाम्यामध्ये घोषणा केलेल्या होत्या, त्या संपूर्ण घोषणांची अंमलबजावणी हे सरकार जसे स्थापन होईल तशा हळूहळू पद्धतीने चालू होणार आहेत. सरकारने यामध्ये 12,000वरून 15,000 रुपये देण्याचे सुद्धा कबूल केलेले आहेत. भावांतर योजना लागू करण्याचं सुद्धा सरकारने कबूल केलेलं आहे. त्याचबरोबर संपूर्ण कर्जमाफी करण्याचे सुद्धा कबूल केलेलं आहे. आता काही त्यातीलच नेत्यांनी म्हटलेलं होतं की जर का आमचं सरकार आलं तर आम्ही 3 लाखापर्यंतचं कर्जमाफी करू. महाविकास आघाडीने सुद्धा तेच म्हटलेलं होतं आणि महायुतीच्या काही नेत्यांनी, सर्वच नाही परंतु काही नेत्यांनी म्हटलेलं होतं की आम्ही 3 लाखापर्यंतचं कर्जमाफ करू. आणि महत्त्वाचे जसे की देवेंद्र फडनवीस म्हणा, एकनाथ शिंदे हे म्हटलेले होते की आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू. तर आता कितीपर्यंत कर्जमाफी होती ही आपल्याला भविष्यात बघायलाच भेटेल. तो सध्या तरी हालचाल कमी आहेत, परंतु हालचाल कमी असल्यामुळे कर्जमाफी होणारच नाही असं नाही. सध्या घाई गडबड आहे मंत्रिमंडळ स्थापन करण्याची, त्याच्यामुळे एकदा सरकार स्टेबल झालं की लाडकी बहिणी संदर्भात त्याचबरोबर शेतकऱ्यांसंदर्भात ज्या काही घोषणा केलेल्या आहेत त्या संपूर्ण हळूहळू पद्धतीत पूर्ण होणार हे नक्की. आपण महायुतीला भरभरीत यश दिलेलं आहे, ते सुद्धा आपल्यासाठी काहीतरी नक्की करणार 100%. प्रथमतः सरकार स्थापन होऊ द्या आणि हळूहळू पद्धतीत प्रक्रिया पूर्ण होऊ द्या, बरोबर आपलीही कर्जमाफी होईल. मागील व्हिडिओमध्ये कोणत्या जिल्ह्यात किती कर्ज आहेत, किती कोटीमध्ये कर्ज आहेत ते सांगितलेलं आहे. सरकारही त्याबाबत चौकशी करेल आणि एक GR प्रसिद्धी करून शेतकऱ्यांचंही कर्जमाफ होईल. फक्त थोडं धीर धरणं गरजेचं आहे. आणखीन काय अपडेट आली तर नक्की मी तुम्हाला कळवेलच. त्यासाठी तुम्हाला फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आपण भेटूया अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.